नमस्कार मंडळी, कशा आहात? मी श्वेता gruhani या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांच्या मनापासून स्वागत करीत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत टॉप थर्टी किचन टिप्स. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉनही प्रेस करा, ज्यामुळे माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशनही आपणास मिळेल, आपण ते मिस नाही करणार. तर आजची आपली पहिली टिप आहे, पराठे चविष्ट बनवण्यासाठी पिठात किसलेले उकडलेले बका बटाटे घालावे. पराठे तेल किंवा तुपाऐवजी बटरमध्ये तळलेले असल्यास अधिक चांगले व चविष्ट लागतात. ग्रेव्ही घट्ट होण्यासाठी सत्तू घाला, यामुळे ग्रेव्ही घट्ट होईल आणि चवदारही होईल. पकोडे बनवताना पिठात चिमूटभर अरारोट आणि थोडे गरम तेल घातल्यास पकोडे अधिक कुरकुरीत आणि चवदार होतात. पकोडे सर्व करताना त्यावर चाट मसाला शिंपडा, त्यामुळे त्याची चव अधिक छान लागेल. ब्रश केल्यानंतर केळीची साल दररोज दातावर रगडल्यास दात चमकदार होतात. पचन न होणे, गळ्यात खरखर, हृदयाचे आजार आणि कॅन्सरपासून बचाव यासाठी डाळिंबाच्या सालीचा चहा फायदेशीर आहे. कावीळ झालेल्या रोग्यास तर उसासारखे दुसरे औषध नाही. कावीळ झालेल्या रोग्यांनी रोज दोन वेळा जेवणापूर्वी ऊस खावा. उसामुळे चार पाच दिवसात प्रकृतीत सुधारणा होते. जंतावर पपई एक चांगले औषध आहे. पपईचा चीक व मध दोन दोन चमचे एकत्र घोटावा. त्यात दुप्पट गरम पाणी घालून थंड झाल्यावर लहान मुलांना अर्धा चमचा भरवळीने तीन दिवस द्यावा. जंत पडून जातील. मध आणि आले गरम पाण्यात मिसळून तुम्ही ते पिऊ शकता. आल्याची चव घसा खवखवणे दूर करण्यास देखील मदत करते. घशात कोणत्याही प्रकारचा संसर्ग झाल्यास वाफ घेणे फायदेशीर ठरतं. वाफ घेतल्यामुळे श्वसन मार्ग मोकळा होतो. त्यामुळे घसा दुखणे, खवखवणे, टॉन्सिलची सूज या समस्यामध्ये गरम पाण्याची वाफ घ्यावी. अनेकदा लोक नाश्ता किंवा जेवण झाल्यानंतर लगेचच फळं खाताना दिसतात, पण हे तुमच्या आरोग्यासाठी हानिकारक आहे. जेवणानंतर लगेचच फळ खाल्ल्याने ॲसिडिटी होते. द्राक्ष हे मलावरोधावर उत्तम औषध आहे. तसेच द्राक्षापासून तयार केलेला मनुकाही एक चांगले टॉनिक आहे. भेंडी जास्त काळ ताजे ठेवण्यासाठी त्यावर मोहरीचे तेल लावा. नूडल्स उकळताना उकळत्या पाण्यात थोडं मीठ आणि तेल टाका आणि काढल्यानंतर थंड पाण्याने धुवा. नूडल्स एकमेकाला चिटकणार नाहीत. रायत्यामध्ये भाजलेले हिंग आणि जिरे घालण्याऐवजी हिंग आणि जिरेची फोडणी घातल्यास रायता अधिक रुचकर बनते. राजमा आणि उडीद डाळ बनवण्यासाठी पाणी उकळताना मीठ घालू नका, ती लवकर शिजते. डाळ शिजल्यानंतर मीठ घाला. पुऱ्या कुरकुरीत होण्यासाठी पीठ मळताना एक चमचा रवा किंवा तांदळाचा पीठ घाला, त्यामुळे पुऱ्या कुरकुरीत होतात. आचेवरून काढून टाकल्यानंतर ही कढई किंवा पॅन थोडेसे गरम राहते, त्यामुळे त्या उष्णतेमुळे अन्न शिजते. म्हणून अन्न विशेषतः पूर्ण न शिजवता थोडं शिजण्यापूर्वीच आच बंद करावे. कढी संध्याकाळपर्यंत ताजी ठेवण्यासाठी त्यात अर्धा लिंबू पिळून ठेवावे, फ्रेश राहील. काही ग्रिल करण्यापूर्वी ग्रिलवर नॉनस्टिक कुकिंग स्प्रे शिंपडावे, जेणेकरून ग्रिल करताना काहीही चिकटणार नाही.
खसखस दहा पंधरा मिनिटे पाण्यात भिजवल्यानंतर मिक्सरमध्ये बारीक करा, यामुळे ते चांगले ग्राइंड होईल. ग्रेव्हीसाठी आले लसूण पेस्ट तयार करताना लसणाचे प्रमाण नेहमी साठ टक्के आणि आल्याचे चाळीस टक्के ठेवावे, कारण आल्याची चव खूप स्ट्रॉंग असते. जर पनीर कडक असेल तर ते कोमट पाण्यात चिमूटभर मीठ मिसळून दहा मिनिटे ठेवा, पनीर मऊ होईल. भात शिजवताना पाण्यात लिंबाचा रस मिसळल्याने तांदूळ अधिक मोकळे, पांढरे आणि चविष्ट होतात. कांदे तळताना थोडी साखर घातल्यास ते लवकर तपकिरी होण्यास मदत होते. एक कप नारळाच्या पाण्यात दोन ब्रेड आणि एक चमचा साखर घालून मिक्सरमधून फिरवून इडलीच्या पिठात घातल्याने पीठ छान फुगते. आवळ्याचा चमचाभर रस, जिरे व खडी साखर याचे मिश्रण सकाळ संध्याकाळ दोन तीन दिवस घेतल्यास आम्लपित्त कमी होते. लघवीचा त्रास होत असल्यास दिवसातून तीन चार अंजीर नियमितपणे खावीत, यामुळे मूत्रविकार दूर होतात. ज्येष्ठमधाची पूड आणि बडीशेपची पूड समप्रमाणात घेऊन ती एकत्र करावी. हे मिश्रण दररोज संध्याकाळी एक लहान चमचा घेतल्याने दृष्टीदोष नाहीसे होऊन डोळ्याची जळजळ थांबते. जर डोळे काही कारणाने सतत लाल होत असतील तर ज्येष्ठमध पाण्यामध्ये उगाळून घेऊन त्यामध्ये कापसाचा बोळा भिजवावा. हा बोळा डोळ्यावर बांधला असता डोळ्याची लाली कमी होते. जर दही बनवायला विरजण नसेल तर कोमट दुधात एक हिरवी मिरची टाकून दही तयार करता येते. तंदुरी चपाती मऊ होण्यासाठी कणिक मळताना त्यात थोडं दही घालून कोमट पाण्याने पीठ लावा. तंदुरी चपाती मऊ आणि कुरकुरीत होईल. डाळीची चा चिला बनवताना पिठात दोन चमचे तांदळाचे पीठ घाला. चिले कुरकुरीत आणि खुसखुशीत होतील. इडली डोस्याचे बॅटर आंबट झाला असेल तर त्यात नारळाचे दूध घाला, आंबटपणा निघून जातील. तर अशाच नवनवीन tips आणि ट्रिक्ससाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. यामधील तुम्हाला कुठली tips आवडली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आवडला नसेल तर लाईकही कर डिसलाईकही करू शकता व तुम्ही कोठ्या गावातून पाहत आहात तेही कमेंट बॉक्समध्ये नक्कीच शेअर करा. यातून तुम्ही कुठली कुठली tips वापरता ते सुद्धा तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगू शकता. आपला मूल्यवान वेळ देऊन व्हिडिओला शेवटपर्यंत पाहिल्यामुळे आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.